पुढच्या बातम्यांकडे आता आपण वळूया. पुणे महानगरपालिका क्षेत्रातील सर्व अत्यावश्यक सेवांतर्गत दुकानं दुपारी चार वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. तर अत्यावश्यक सेवांव्यतिरिक्त सर्व दुकानं सोमवार ते शुक्रवार चार वाजेपर्यंत सुरू असतील. शनिवारी आणि रविवारी दुकानं पूर्णपणे बंद राहणार आहेत. मॉल्स आणि सिनेमागृह सुद्धा पूर्णपणे बंद असतील. त्याचबरोबर रेस्टॉरंट, बार आणि फूड कोर्ट आसन क्षमतेच्या पन्नास टक्के क्षमतेनं सुरू असतील. शनिवार आणि रविवारी पार्सल सेवा अकरा वाजेपर्यंत सुरू असेल. उद्यानं, मैदानं, जॉगिंग ट्रॅक्स आठवड्यातील सर्व दिवस पहाटे पाच ते सकाळी नऊ वाजेपर्यंत सुरू असतील. खासगी कार्यालयं कामाच्या दिवशी पन्नास टक्के क्षमतेनं दुपारी चार वाजेपर्यंत सुरू राहतील. नवी नियमावली आजपासनं राज्यभरामध्ये लागू झालेली आहे. पुण्यामध्ये आपण बघितलं तर नेमके काय निर्बंध असतील ते आपण पाहतो आहोत. पुणेकरांसाठी ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. याचबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. अद्वैत मेहता आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. अद्वैत, पुण्यामधल्या या महत्त्वाच्या निर्बंधांबाबतची माहिती आपण पुणेकरांना देत आहोत. मात्र हे निर्बंध खरं तर काही नवे नाहीत. या आधी देखील या अशाच निर्बंधांचा सामना पुणेकरांनी केलेला होता. मात्र परिस्थिती आणखी चिघळू नये, डेल्टा प्लस व्हेरियंटचा धोका आणखी वाढू नये यासाठी सरकार पुरेपूर खबरदारी घेताना दिसत आहे. अद्वैत, या सगळ्याबद्दल काय सांगता येईल?
बरोबर आहे अजिंक्य, आपण जर बघितलं तर लेवल टूमध्ये पुणे होतं आणि संसर्गाचा दर कमी होता, ऑक्सिजन बेड पुरेसे होते म्हणून लेवल वनमध्ये जायला असं वाटलं होतं. परंतु संभाव्य तिसऱ्या लाटेचा धोका बघता आणि डेल्टा व्हेरियंटचे रुग्ण जर समजा आढळले तर एक प्रकारे प्रिकॉशन म्हणून, काळजी म्हणून हे निर्बंध लागू केलेले आहेत. महात्मा फुले मंडईमधलं दृश्य आहे, सकाळची वेळ आहे, त्यामुळे लोक ताजा भाजीपाला घ्यायला बाहेर पडलेले आहेत. पण आपण बघितलं तर फार गर्दी नाही आहे, कारण पाच नंतर जरी संचारबंदी असली तरी पाच वाजेपर्यंत जमावबंदी आहे, म्हणजे पाचच्या वरती लोक एकत्र नाही येऊ शकत. त्यामुळं ही खबरदारी घेणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण बघतोय की तुरळक गर्दी आहे, एरवी प्रचंड गर्दी असते फुले मंडईमध्ये. आपण विचारूयात की या नवीन निर्बंधांचा काय परिणाम होतोय. आपल्यासोबत मंडईमधले जे सगळे विक्रेते आहेत त्यांचे प्रमुख राजाभाऊ आहेत. परत एकदा आता आजपासून चार वाजेपर्यंत, आता कुठं थोडासा जम बसत होता, काय वाटतंय याचा परिणाम तर होणार आहे, पण याच्यामुळं गर्दी कमी होईल असं वाटतंय का?
होणार ना. आता गर्दी उलटं कमी वेळ असल्यामुळं गर्दी वाढल, कमी नाही होणार. काय त्यामुळं आता लोकांचं कसं आहे, नऊ दहा वाजेपर्यंत जे घरातली कामं आटपून चारचा वेळ बारा ते तीन ह्या वेळात फुल गर्दी होणार आणि परत तेच नाटक होणार. काय त्याच्यामुळं कोरोना वाढण्याची बी शक्यता आहे.
ओके, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की हे निर्बंध जे आहेत त्याचा काही फार हे होणार नाही आहे.
नाही नाही.
मला सांगा की जसं राजाभाऊंनी सांगितलं, पण व्यवसाय दृष्टीने काय येतात का लोक?
व्यवसाय दृष्टीने कसं झालेलं आहे की आता गिऱ्हाईकाची संख्या रोडवलेली आहे लॉकडाऊनमुळं आधीच, आणि त्याच्यानंतर हे परत अजून निर्बंध लादल्यामुळं वेळ कमी झाल्यामुळं लोक आता गर्दी करायची जास्त शक्यता आहे.
बरोबर आहे, म्हणजे वेळ कमी असते की गरजे म्हणजे जर आधीची वेळ असती तर टप्प्याटप्प्याने लोक आले.
त्याच हो गर्दी जास्त करणार ते सुरळीत राहिलं असतं, ते लोक येऊन कधीही घेत होते निवांत. आता त्याच्यामुळं काय झालं, गर्दी वाढेल आणि परत मग ते अडचणीला सामोरं जावं लागेल.
हे फार महत्त्वाचं निरीक्षण आहे किंवा म्हणणं आहे विक्रेत्यांचं की तुम्ही निर्बंध म्हणून वेळ कमी करताय, पण त्याचा परिणाम उलटा होऊ शकतो की वेळ कमी आहे त्यामुळे कमी वेळामध्ये आपण गेलं पाहिजे.
हां.
आत्ता तरी अजिंक्य असं दिसतंय की लोक जे आहेत ते कमी संख्येने आहेत.
हम्म.
मी जसं म्हटलं की दिवसा जमावबंदी लागू असल्यामुळं फार गर्दी करता येणार नाही आहे, पण वेळ कमी केल्यामुळं त्याचा परिणाम नंतरच्या टप्प्यामध्ये होऊ शकतो.
हां.
आत्ता सकाळची वेळ आहे, परंतु चार वाजेपर्यंत असल्यामुळं बारा ते तीन या वेळात गर्दी होऊ शकते असं म्हणणं आहे. आपण बघतोय आत्ता तरी सगळा ताजा माल घेण्यासाठी पुणेकर आलेले आहेत, बाहेर पडलेले आहेत, पण फार गर्दी नाही आहे, तुरळक गर्दी आहे, हे एक चांगलं लक्षण आहे.
हम्म.
पण एवढीच एक अपेक्षा आहे इथल्या सगळ्या विक्रेत्यांची सुद्धा की वेळ कमी केल्यामुळं गर्दी जास्त उसळू नये. आपण आणखीन काही जणांशी बोलूयात. बघा, हे पुणेकर आहेत, हेल्मेटसुद्धा ह्यांनी काढलेलं नाही आहे, मास्क पण घातलेला आहे. नमस्कार, हेल्मेट पण आहे, मास्क पण आहे, सगळी काळजी घेताय तुम्ही. काय एकंदरीत सांगाल, परत निर्बंध नव्याने लागू झालेले आहेत आज?
काय नाही, आता काय, आता नाही राहील.
नाही आहे, पण हे योग्य असं वाटतं का तुम्हाला? म्हणजे का आता सगळं खुलं केलं पाहिजे?
आता काय सगळ्यांच्या काळजीने शेवट आहे का नाही?
बरोबर. तुम्ही लस घेतली?
हो गे.
घेतली. त्यामुळं हे पूर्ण पूर्ण ख खबरदारीने आहे, नाईलाज असं म्हणतात. आपण आणखीन बोलूयात विक्रेत्यांशी. येत आहेत का लोक?
गर्दी आता कमी आहे जरा, गर्दी कमी आहे.
कमी. आजपासून नवीन निर्बंध आहेत, काय वाटतं तुम्हाला, हे योग्य आहे का काय?
आजपासून चार वाजेपर्यंत. बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
बरोबर आहे तुम्हाला असं वाटतं? त्यामुळे काय होईल,
जरा रोगी आजार आजार कमी होईल.
आजार कमी होईल.
हो.
बघा, मतमतांतर आहेत अजिंक्य.
हां.
आपण काही विक्रेते बघितले की ते असं म्हणतात की असं नको, कारण वेळ जर कमी केला तर लोक जास्त येतील, पण यांचं असं म्हणणं आहे की नाही, आजाराला अटकाव केला पाहिजे. तर कुठंतरी सरकारसमोर सुद्धा पेच आहे, संभाव्य तिसरी लाट किंवा डेल्टा व्हेरियंट, हां, अचानक जर सगळं खुलं केलं, लोकांनी गर्दी केली तर संसर्ग वाढू शकतो, पण वेळ कमी केली तर कदाचित मर्यादित वेळ असल्यामुळं गर्दी होऊ शकते असं विक्रेत्यांचं म्हणणं आहे.
बरोबर. हम्म.
त्यामुळं मतमतांतर असणार आहेत. बघूयात, आज परत एकदा लेवल थ्रीमध्ये समावेश झालेला आहे आणि पुणेकर या नव्या निर्बंधामध्ये कसं वागतायत आणि संसर्गाचा दर जो सध्या पाच टक्क्याच्या खाली आहे तो कायम राहतोय का, का तो वाढतोय, कमी होतोय, हे बघायला आपल्याला थोडा एवढा आठवडा जायला पाहिजे.
हां हां. बरोबर. बरोबर.
अजिंक्य.
अद्वैत, पुणेकर आपली जबाबदारी पुरेपूर ओळखून आहेत आणि जसा त्यांनी कोरोनावर नियंत्रण मिळवण्यामध्ये आपली जबाबदारी ओळखून बेपर्वाईनं न वागता नियंत्रण मिळवून दाखवलं, या पुढच्या काळात देखील असंच काहीसं होईल अशी आपण आशा करूया. अद्वैत, तुम्ही असेच आमच्या सोबत राहा, मी पुन्हा एकदा आपल्याकडे येणार आहे. आपण बघितलं पुण्यामध्ये आता.